धुळे शहरातील मोहाडी उपनगरात घडलेल्या वृद्ध महिलेच्या निर्घृण हत्येचा अवघ्या चोवीस तासात उलगडा करण्यात स्थानिक गुन्हे शाखेला यश आले आहे. चोरी करताना पकडले जाईल या भीतीने आरोपीने पंच्याहत्तर वर्षीय वृद्धेचा अत्यंत क्रूर पद्धतीने खून केल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. चौदा डिसेंबरच्या रात्री अज्ञात इसमाने लीलाबाई हिरामन सूर्यवंशी यांच्या घरात प्रवेश करून चोरीचा प्रयत्न केला. चोरी दरम्यान वृद्ध महिला जागी झाल्याने तिने प्रतिकार केला. याच रागातून आरोपीने त्यांना मारहाण करत निर्घृणपणे जीवे ठार मारले. घटनास्थळी मिळालेल्या या मनगटी घड्याळाने या खुनाचा उलगडा करण्यात मोलाची भूमिका बजावली. घड्याळाचा फोटो गोपनीय बातमीदारांच्या माध्यमातून शेअर करण्यात आला. त्यातून आरोपी सागर राजू कोळी याची ओळख पटली असून सुरत बायपास परिसरातून त्याला ताब्यात घेऊन सखोल चौकशी करण्यात आली. चौकशीत आरोपीने खून केल्याची कबुली दिली. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई पार पडली. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने जलद तपास करत आरोपीला गजाआड केले. या घटनेने परिसरात खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. मात्र पोलिसांच्या तत्पर कारवाईमुळे नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे.
दिनांक चौदा डिसेंबर रोजीच्या रात्री नऊ वाजेपासून ते पंधरा तारखेच्या सकाळी आठ वाजेच्या दरम्यान दंडेवाला बाबानगर वाल्मिकी वसाहत या ठिकाणी राहणाऱ्या पंच्याहत्तर वर्षीय आजी लीलाबाई हिरामन सूर्यवंशी या मृत अवस्थेत त्यांच्या राहत्या घरात मिळून आलेल्या होत्या. गोप पोलीस स्टेशन येथे माहिती मिळाल्यानंतर त्या ठिकाणी तात्काळ मोहाडी पोलीस स्टेशन येथील सर्व अधिकारी स्टाफ, स्थानिक गुन्हे शाखा धुळे येथील अधिकारी व स्टाफ, तसेच जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री धिवरे सर, अपर पोलीस अधीक्षक देवरे सर, सिटी डिव्हिजनचे D Y S P Rajkumar Upase व इतर अधिकारी कर्मचारी यांनी घटनास्थळी भेट दिली. त्या ठिकाणी फिंगरप्रिंट व फॉरेन्सिक ब्युरो हे व्हॅनसुद्धा त्या ठिकाणी पाचारण करण्यात आलेले होते. घटनास्थळावर मृत महिलेच्या जवळ एक मनगटात घालण्याचे एक घड्याळ दिसून आलेले होते. सदर घड्याळाचा क्ल्यू पकडून स्थानिक गुन्हे शाखेतील सर्व अधिकारी व सर्व अंमलदार हे मोहाडी परिसरामध्ये आपापल्या गोपनीय बातमीदारामार्फत आरोपी निष्पन्न करण्याचा प्रयत्न करीत असताना एका गोपनीय बातमीदाराचा फोन आला व त्याने संशयित इसम सागर राजू कोळी वय पंचवीस वाल्मिकीनगर दंडेवाला बाबानगर या ठिकाणी राहणारा हा इसम आहे याबाबत संशय व्यक्त केला. सदर इसमास त्याच्या घरी व त्याच्या नेहमीच्या थांबण्याच्या ठिकाणी तपासले असता तो त्या ठिकाणी मिळून आला नाही. पुन्हा गोपनीय बातमीदाराने फोन केला की तो मेहबूब नगर मेहबूब सुबानी दर्ग्याजवळ बसलेला असल्याबाबत माहिती मिळाली. त्याला त्या ठिकाणाहून चौकशीसाठी ताब्यात घेतले, विश्वासात घेतले, परंतु सदर आरोपी घटनेबाबत कुठलीही माहिती देत नव्हता. पुन्हा त्याला विश्वासात घेऊन व वेगवेगळ्या प्रकारे ट्रिक्स वापरून विचारपूस केली असता त्याने सदर गुन्ह्याची कबुली दिली व त्यानेच सदर मयत महिला लीलाबाई हिरामन सूर्यवंशी यांचा निर्घृण खून केलेला आहे व तो चोरीच्या उद्देशाने त्यांच्या घरामध्ये घुसलेला होता. सदर आरोपी यास गुन्ह्याच्या तपासकामी आज रोजी आत्ता त्याला अटक केलेली आहे व उद्या मान्य न्यायालयासमोर हजर करून पुढील कारवाई करण्याची तजवीज केलेली.